मम्मीने मस्तपैकी मच्छी आणलंय. काय तांबूस आहे? मला मच्छी आवडते, सोनूला पण मच्छी आवडते. मच्छी
काय करायची तिथे?
तर आज आपला आहे गावातला चौथा दिवस आणि दुपार झाले, 12 वाजलेत. सकाळपासून आम्ही आहे ना थोडंसं घर साफ केलेलं, फ्रीज वगैरे साफ केलेलं. तर आता थोडं बसलोय, थोडं ऊन कमी झाल्यानंतर बाहेर पडू, रील्स वगैरे शूट करायला, थोडंसं गाव फिरायला. तर सध्या घरची कामं चाललेत. इकडे सोनू बसले आणि इकडे
स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी देते काय?
हे कोण खातं? माकडं खातं बोलतो.
केळी आणले, कलिंगड आणले.
आता मी फ्रीजमध्ये ठेवते मच्छी. हे कधीला?
डबा पाहिजे.
संध्याकाळला. सोनूकडे पण कॅमेरा आहे, सर्व शूट करते.
बस झालं, चल.
आणि बाहेर बघू शकता कड्याकाचं ऊन आहे, बाहेर पडावंसच वाटत नाही, एवढं ऊन आहे. डोळे असे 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 उघडावे लागतात डोळे, एवढं ऊन आहे. मम्मीने बघ मार्केटमधून काय काय आणलंय.
कलिंगड.
खास बटर, इकडचे टेस्टी असतात बटर. हो, कलिंगड आणला नाही, कलिंगड दोन दोन.
20-20 रुपये.
हे मस्त भेटला 20 रुपये. लालून वरती 200 रुपयाला घेतला.
काय ते पैसे काढतात.
पैसे काढून. केळी आणला नाही खास.
खा.
बुधवारचा बाजार असतो आमच्याकडे, बुधवारच्या बाजारातून खरेदी करून आले.
केळी. ते बटर, ते बघ कसे मस्त आहेत बटर. ते छोटे चांगले आहेत.
टेस्टी आहेत ना? बाकी हे कोणासाठी?
ती बारशाला. ते आता दोन ठिकाणी बारसा आहे ना. ह्याच्यात पाला भाजी आणली गावठी, आमच्या भरपूर इथली मामाशाकडची.
तिकडे गेलेली?
नाही बाई, इथं येतात ते विकायला. आज देव येतो त्यांचा पालखी आमच्या वाडीत तिकडे.
मग जायचं आहे?
जायला पाहिजे होतं ना, संध्याकाळी येतो पालखी.
पण आता कोण राहिलंय ना तिकडं?
जाऊया रात्रीच. काय बोलवतात ते गाणं.
मस्त वाटते का भाजी, बघायलाच मस्त वाटते.
पाळा भाजी टेस्ट असते तिला चांगली. ही कोथिंबीर, हे डांबे गावठी, हा राजमा, हे अद्रक,
MS Dhoni.
मिरची.
मम्मी इकडे मच्छी तळते. तांबूशी आणला नाही, तांबूशीच आहे ना?
हम्म.
मस्तपैकी. हे काय केलंय तू? काय काय टाकलं?
हे हळद, मीठ, तिखट, गरम मसाला, कोथिंबीर सगळं टाकलंय.
हा मूड आहे मम्मीचा, नाही तर मला हकलला नसतं इथे.
अरे काय कधी कसं पण नाही घ्यायचं, लोक काय असतील ना.
बरोबर. मम्मीने मस्तपैकी मच्छी तळले. वा मम्मी, धन्यवाद धन्यवाद मम्मी. गावाला आल्यावर हेच पाहिजे, चुलीवरचं जेवण. हा, हेच पाहिजे म्हणा, तेच पाहिजे म्हणा. आता श्वेता मच्छी उचलून घेऊन जाते.
आता घाला. हे गरम आहे, असू दे इथे.
हा, मस्त गेली, मस्त गेली.
हात लावू नको इथे.
नाही की भाकरी, तळलेली मच्छी, हे काय आहे?
सुख्खा मच्छीचं सार.
तर आम्ही आता हे रील शूट करत होतो, तेवढ्या पप्पाने आणला एक कोंबडा.
खाली ठेवायला
हो कुकुरकू. आता आपण काय खाणार आहोत? कोंबड्याचं मटण, चिकन.
चिकन.
शिरगोली बघा त्याची शिरगोली. हा
हात नको लावू.
कशाला कशाला?
मग त्याला शिरगोलीला हात नाही लावायचा, चिडतो. हेअरस्टाईल आहे त्याची, बिघडवली तर.
बघ कसा पिसवला. झालं तुमचं?
हम्म.
हा.
तर धरायला यायला लागेल तुला.
हा येतो.
सगळं नाटक आहे ते. हम्म. हम्म.
अरे मांजर आहे काय ते?
काय झालं? हा, आता बघ.
मस्त वाटतंय.
पप्पांचा फोटो काढ.
पप्पांचा फोटो.
चला, बस बस बस.
घाबरतोय. त्याला बरोबर चिंकू घाबरतोय.
झालं?
भीगे होठे तेरे <laughs> आता बरोबर लागलं. प्यासा दिल मेरा लगे अब रे ओ ओ ओ.
अरे बाप. लय मजा आली असती.
एवढी मजा आली असती ना तर काय विचारू नका.
होय. सिद्धू नाही.
यांना कोणाला बोलायचं नसतं काय आता.
त्यांना तर बोलू देत नाही अजिबात.
होय.
वाह, क्या बोलते मौज मौज कर दी.
नाही, येतं नाही.
देख वायरल हो जाएगा भैया ये. कशी नशिबाला
युट्यूबर Pranay Shitap rajma सोलताना थेट प्रक्षेपण.
राजमा
मला पण माहित नव्हता.
मम्मीने सांगितलं ना.
तिनेच आणलं नाही तर आम्ही कधी आणले ना ते आता आणायला लागले, ते चांगलंच लागतं ते.
नाही, चांगलं केलं ना, म्हणजे एकदम व्यवस्थित तर मटणासारखे लागतात ते, म्हणजे एकदम.
हा हा.
राजमा चावल, राजमा चावल खायला मजा येते.
हा, राजमा चावल.
मी हेच तिला आणलं.
हे काय काय स्पेशल?
आज गावठी कोंबडा आणि वडे आहे. गावठी कोंबडा वडे, गावठी कोंबडे वडे. मस्तपैकी ताट सजवलेलं आहे.
एवढं एवढं कर.
हं? ताट कसं भारी सजवलंय. भारी जो भेटव जो.